नमस्कार, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipe मध्ये.
आज आपण बनवणार आहोत एक असा पारंपरिक लाडू जो खाल्ला की तुम्ही बेसन लाडूही विसरून जाल. हो, अगदी खरं, हा लाडू म्हणजे फुटाण्याचे लाडू किंवा भाजक्या डाळीचे लाडू आणि याला दाळव्याचे लाडू देखील म्हणतात.
इथे मी दोनशे ग्राम फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजे दाळवे घेतलेले आहेत. आता याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये मी हे दाळवे टाकून घेतलेले आहेत. याला मंद आचेवर तीन ते चार मिनिटे आपल्याला परतायचं आहे. भाजक्या डाळीला म्हणजेच दाळव्याला जास्त भाजायची गरज नाही. तीन ते चार मिनिटात हे आपले दाळवे छान भाजून होतात. दाळव्याला सतत परतायचं आहे, म्हणजे हे करपू नये याची आपण काळजी घ्यायची आहे. याला आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपले तीन ते चार मिनिटे झालेली आहेत आणि आपली डाळ छान भाजलेली आहे. आता याला थंड करून घेऊयात. हे बघा, दाळवे थंड झालेले आहेत आणि मी आता याला मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे. हे पहा, मिक्सरमधून मी याला बारीक वाटून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला दाळवे वाटायचे होते. मिक्सरला बारीक केलेले दाळवे आपल्याला चाळणीतून चाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून लाडू खाताना छान लागतील. चाळून घेतलेलं पीठ आपल्याला एका वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचं आहे. हे पहा, साधारण दोन वाट्या हे पीठ भरलेलं आहे. तर आपल्याला यामध्ये दीड वाटी पिठी साखर घालायची आहे. तुम्ही थोडं कमी गोड खात असाल तर दीड वाटीपेक्षा थोडीशी कमी साखर यात घालू शकता, पण यामध्ये दीड वाटीचे प्रमाण बरोबर योग्य आहे.
याला मिक्स करून घेऊयात आणि आता मी यात पाऊण वाटी तूप टाकणार आहे. अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त तूप मी घेतलेलं आहे. एक वाटीला थोडंसं कमी तूप मी इथे वापरलेलं आहे.
याला व्यवस्थित प्रकारे आपल्याला चोळून घ्यायचं आहे. हे सर्व एकत्रित एकजीव झालेलं पाहिजे, म्हणजे आपले लाडू छान बनतात.
हा लाडू करायला खूप सोपा आहे. अशी एकमेव लाडूची रेसिपी आहे जी खूप कमी साहित्यात आणि खूप कमी वेळात बनवून तयार होते. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला देखील खूप आवडेल आणि तुमच्या घरामध्ये सर्वांना देखील खूप आवडेल. खायला खूप टेस्टी असणारे हे लाडू फक्त तीन वस्तूमध्ये बनवून तयार होतात. आणखीन याचं खास वैशिष्ट्य म्हणजे मारवाडी समाजामध्ये तीज या सणाला हे लाडू खास करून केले जातात. तसेच रक्षाबंधनला देखील हे लाडू केले जातात.
हे सर्व मिश्रण हे बघा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित एकत्रितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. याला छानपैकी चोळून घ्यायचं म्हणजे लाडू व्यवस्थित बांधले जातील. यामध्ये मी तूप टाकलेले होते पण तुपाला खूप जास्त गरम केलं नव्हतं, कोमट थंड असं तूप होतं. तुपाला गरम करायची अजिबात गरज नाही, कोमट केलं तरी चालतं. हे बघा आपलं लाडूचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण लाडू तयार करून घेऊयात, म्हणजेच लाडू बांधून घेऊयात. तुम्ही पाहिजे त्या आकारात लाडू बांधून घेऊ शकता. मी ते बदामाचे तुकडे घेतलेले आहेत, हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं. हे लाडू असेच खूप सुंदर लागतात. यामध्ये विलायची पावडर देखील टाकायची अजिबात गरज नाही. एकदम जिभेवर विरघळणारे एकदम टेस्टी हे लाडू बनून तयार होतात. हे बघा अशा प्रकारे लाडूला गच्च बांधून घ्यायचं. बदाम लावून घेऊयात. परत आता आपण याला बांधून घेऊयात. लाडू जेवढा गच्च बांधाल तेवढीच लाडूला चकाकी येते. हे बघा अशा प्रकारे आपण सर्व लाडू बनवून घेऊयात.
जेव्हा लाडू व्यवस्थित बांधता येतात तेव्हा आपलं सर्व प्रमाण योग्य झालेलं असतं, म्हणजे तूप, साखर इत्यादी.
जर तुमचे लाडू व्यवस्थित बांधत नसतील तर तुम्ही थोडंसं कोमट तूप यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे लाडू व्यवस्थित बांधले जातील. तुम्ही हे लाडू एकदा नक्की ट्राय करा. चव अशी की घरातले सगळे म्हणतील बेसन लाडू नको, हेच लाडू कर. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच झटपट आणि पौष्टिक रेसिपीसाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा.
हे बघा, तयार आहेत आपले दाळव्याचे लाडू म्हणजेच भाजक्या फुटाण्याच्या डाळीचे लाडू.